नमस्कार, मी Kalpana. Welcome to mom's kitchen. आज आपण बनवत आहोत बदामी आंब्याचा हलवा. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये दोनशे ग्राम तूप टाकतोय. तूप तापलं की आपण त्यामध्ये टाकतोय बदाम, असे उभे काप केलेले बदामाचे तुकडे. आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही टाकू शकता. असे थोडेसे बदाम लालसर होत आले की आपण त्यात टाकूया दोनशे ग्राम रवा. अगदी सोपं प्रमाण आहे. जेवढा रवा तेवढंच तूप, जेवढं तेवढंच साखर आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला दूध असं घ्यायचं आहे. हे मस्त असं आपण तुपामध्ये भाजून घ्यायचं रवा. एकदम लाल नाही होऊन द्यायचं, पण भाजत राहायचं. वेलदोड्याची पावडर टाकतो इथे आपण आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. असं मस्त रवा इथे भाजत आलेला आहे. आपण आता ह्यामध्ये टाकतोय दूध. अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं हे आपण तापून ठेवलेलं आहे. आणि इथे आपण आता गॅस बंद करायचं आणि हळूहळू असं हे एक वाटी दूध आपल्याला इथे ॲड करायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला दूध ॲड करायचं. एकदा करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिसलाईकही करू शकता. असं मस्त आपण इथे दूध टाकलेलं आहे आणि आपण इथे मिक्स करून घेऊया. दूध पूर्ण असं बघा, मस्त इथे दूध पूर्ण आटलेलं आहे आणि रवाही असं लुसलुशीत झालेला आहे. आता आपण इथे झाकण लावून एक दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर ह्याला आपण ठेवूया, वाफून घेऊया. हे बघा, मस्त तूप सुटलेलं आहे, म्हणजे हे छान भाजलेलं आहे रवा, मस्त झालेला आहे एकदम. आता आपण इथे टाकतोय दोन हापूस आंब्याचे साल काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतले आपण, ते टाकतोय आणि हे आपण इथे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतोय. कुठलाही आंबा तुम्ही गोड आंबा घेऊ शकता. आणि इथे असं आपण हे मस्त असं मिक्स करतोय.
किती छान कलर आला याला, मस्त एकदम आंब्याचा कलर, नॅचरल कलर. वाव, खूपच छान झालेला आहे शिरा, एकदम लुसलुशीत, मस्त वास दरवळत आहे. वाव, आता आपण इथे टाकतोय एक वाटी साखर. आंबा जास्त गोड असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मस्त असं मिक्स करून घेऊया आणि आपण आता इथे ह्याला झाकण लावून दोन मिनिटं परत वाफवून घेऊया. हे बघा, मस्त असं तूप वर आलेलं आहे, म्हणजेच हे रेडी आहे. पण आता इथे काढून घेऊ एका बाउलमध्ये आणि आपण ते गार्निशिंगसाठी थोडे काजू, बदाम, केशर असं घेतलंय आणि हे असं आपण गार्निशिंग केलेलं आहे. वाव, खूपच छान लागतंय, एकदा नक्की करून बघा. खात राहा, स्वस्थ राहा, मजेत राहा. Thank you.